येथे बसस्टँड चौकापासून ऋषीश्वर तलावापर्यंत असणारी स्ट्रीट लाईट एक दोन दिवसाआड अशाच पद्धतीने बंद होते. प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत आहे.
नाही, आता हे समजा आमच्या इथे जर लाईटा बंद केले, पुरा अंधारच राहील मग इथून.
शासनाने लक्ष द्यावे असे नागरिकांचे मत आहे.
पुरं अंधार आहे.
लाईव्ह चालू आहे का लाईव्ह?
मी आता फिरलो तर साप लावला त्या दिवशी दोन साप मारले.
नरखेडच्या बसस्टॉपपासून तर ऋषीश्वर तलावापर्यंत असणारी सर्व स्ट्रीट लाईट एक दिवसाआड दोन दिवसाआड अशीच बंद होत असते. या बंदचा फटका इथून येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना, मुलींना, वृद्ध म्हाताऱ्यांना बसतो आणि यामुळे जाताना येताना बरेच लोक हातात टॉर्च घेऊन, मोबाईलचा टॉर्च घेऊन जातात. बरेचदा अधिकाऱ्यांना सांगूनसुद्धा अधिकारी दुर्लक्ष करतात. एवढंच नव्हे तर अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करून, अधिकाऱ्यांना मॅसेज करूनसुद्धा अधिकारी दुर्लक्ष करतात. महत्त्वाची गोष्ट अशी की नरखेड हे दुर्लक्षित एक गाव आहे. मोठ्या बऱ्याच दिवसानंतर या गावामध्ये स्ट्रीट लाईट अशा पद्धतीने लागलीत आणि गावाच्या कुठे चांगल्या परिसरामध्ये डिवायडर लागलेला आहे आणि या डिवायडरच्या परिसरामध्ये असणारे सर्व स्ट्रीट लाईट अशा पद्धतीने बंद असते. रोज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अपघात होतात आणि या अपघातामुळे अनेकांचं नुकसान होते. एवढंच नाही तर अंधारामध्ये हा परिसर बाहेरचा असल्यामुळे अंधारामध्ये इथे साप, इचू अशा प्रकारचे विषारी जनावरसुद्धा येत असते. अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही काही करत नाही. इथे या स्ट्रीट लाईटच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी पावले उचलावी, तसेच या परिसराच्या बंद असणाऱ्या स्ट्रीट लाईटच्या संदर्भामध्ये माननीय आमदार श्री चरणसिंगजी ठाकूर, आमदार काटोल नरखेड निर्वाचन क्षेत्र यांनीसुद्धा लक्ष द्यावं अशी या परिसरातील नागरिकांनी विनंती केलेली आहे. या परिसरामध्ये राहणारे निरंजन भाऊ रा वंजारी यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊया.
मागच्या सहा महिन्यापासून हा स्ट्रीट लाईट बंद होता. काल परवाच ते लोक आले, त्यांनी काय दुरुस्ती केली, डागडुजी केली. आज पुन्हा पूर्णचे पूर्ण स्ट्रीट लाईट बंद आहे.
त्या दिवशी एक चालू झाला आणि आताचे आता पूर्णच पूर्ण बंद आहे. आणि हे वारंवार होते.
म्हणजे ने
एक दिवस चालू राहते, दोन दिवस बंद राहते, दोन दिवस चालू राहते, पुन्हा बंद होते. हे फक्त या हे जेव्हापासून हे स्ट्रीट लाईट लागले डिवायडरमध्ये तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे. नगरपालिकेचे जेव्हापर्यंत लाईट होते तेव्हापर्यंत काही ना काही लाईट राहत होती. आता पूर्णच्या पूर्ण बंद राहते. आता इथून जाणंसुद्धा मुश्किल होऊन गेलं आहे. काळा किट्ट अंधार आहे रोडवर. त्याच्यामुळे याच्याकडे आणि याची कंप्लेंटसुद्धा आपण कुणाकडे करू शकत नाही. ते म्हणते आमच्याकडे नाही, ते म्हणते आमच्याकडे नाही. नगरपालिका म्हणते त्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. त्यांनी हँडओव्हर केलं नाही. अशी समस्या आहे. याचं लवकरात लवकर निराकरण करा, नाही तर मग हे वारंवार इथे ॲक्सिडेंट होत आहे.
आपण पाहता की या ठिकाणच्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या. पुढे मंदिर आहे, ऋषीश्वर महाराज देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी नवरात्राचा फार मोठा उत्सव होतो. या ठिकाणी शेकडो महिला मंडळी, मुली, म्हातारी वृद्ध मंडळीसुद्धा या मंदिराकडे येतात आणि या ठिकाणी अशा प्रकारचे अंधार आहे. एवढेच नव्हे तर या रस्त्याच्या दोन्हीही बाजूला अशा प्रकारचे गड्डे आहेत. मध्ये काही गड्डे बुजवले होते, परंतु या प्रकारचे गड्डे आहेत. या गड्ड्यांमुळे रोज अपघात होतात. याकडे सुद्धा शासनाचे दुर्लक्ष होत आहे. शासनाने याकडे लक्ष द्यावे, अन्यथा या परिसरातील नागरिक पुढे आंदोलन करतील, अशा प्रकारची माहिती येथील नागरिकांनी दिलेली आहे. मी सुनील मोहोळ, अमृत न्यूज चॅनल, नागपूर.